ईश्वर निर्मित हे सकल विश्व हा एक सांघिक कार्याचा उत्कृष्ट नमुना आहे. सर्व गोष्टी एकमेकाशी जोडून, एकमेकाला मदत करत, एकमेकाला पुढं नेत आहेत. आपण बारकाईनं जर अभ्यास केला, बघितलं तर हे सांघिक कार्य आपल्या लक्षात येईल. कारण ईश्वराची ही धारणा आहे की सर्वांची प्रगती व्हावी, सर्वांची उन्नती व्हावी, सर्वजण ऊर्ध्वगतीला जावेत. आपल्या आयुष्यात सुद्धा आपण कितीही यश मिळवलं आणि आपला असा भ्रम असला की हा यशाचा मार्ग फक्त माझ्या बुद्धी आणि प्रयत्नांमुळंच मला मिळालेला आहे, तर तो आपला फार मोठा गैरसमज असतो. कारण मानवाचं आयुष्य हा एक सांघिक प्रयत्नांचा, सांघिक कार्याचा, टीमवर्कचा उत्कृष्ट नमुना आहे. एक जण ज्यावेळेला काही कार्य करत असेल त्यावेळेला त्याचा सपोर्ट स्टाफ, घरातली सर्व माणसं जी त्याला मदत करतायत पडद्याआड राहून, ती अत्यंत महत्त्वाची असतात. कारण या माणसांच्या मदतीशिवाय, या माणसांच्या त्यागाशिवाय, या माणसांनी सर्व सहन केल्याशिवाय काही न बोलता बरं का, ही व्यक्ती पुढे जाऊ शकत नाही.